आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
रायगडमधील भात शेती पूर्णतः नष्ट, केवळ पंचनाम्यांनी नाही तर विशेष हेक्टरी मदत पॅकेज द्या. शिवसेना उबाठा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांची कृषी मंत्र्यांकडे तातडीची मागणी. कोकणावरील सरकारी उदासीनतेबद्दल शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष. नागोठणे रोशन पत्की. रायगड जिल्ह्यात झालेल्या अवकाळी, अखंड आणि मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील भात शेतीचे शंभर टक्के नुकसान झाले असून शेतकरी पूर्णपणे आर्थिक संकटात सापडला आहे. या गंभीर नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांनी थेट राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री दत्तात्रय भरणे यांना अत्यंत तीव्र शब्दात पत्र लिहून तात्काळ विशेष हेक्टरी मदत पॅकेज देण्याची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे कोकणावरील सरकारी उदासीनतेबद्दल कोकणातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोषाची भावना असल्याचे देखील त्यांनी व्यक्त केले. प्रसाददादा भोईर यांनी पत्रात म्हटले की, प्र शेतकऱ्यांनी प्रचंड आशेने केलेली भातशेती काढणीच्या तोंडावर पाण्यात बुडाली. गावोगावी पाणी साचल्याने भात पिके कुजली आहे, तर काही ठिकाणी शेतजमीन वाहून गेली आहे. शेतकऱ्यांची वर्षभराची मेहनत आणि गुंतवणूक अक्षरशः एका झटक्यात पाण्यात गेली आहे, असे त्यांनी नमूद केले आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.